राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन केले. त्यावेळी या पोस्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या या कृत्याचा निषेध करण्यासाठी शिंदे गट, शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात शिवसेना भवन येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत तसेच त्यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा आम्ही सर्व आंबेडकर अनुयायी एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा युवा सेनेतील पदाधिकाऱ्यांनी दिला.
बाबासाहेब आंबेडकरांचा
हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बुलंद आवाज कोणाचा? ही ताकद कोणाची? अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आज जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करताना त्याचं भान हरपलं. ज्या बाबासाहेबांच्या नावाखाली त्यांनी आज त्याची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हातात असलेलं पोस्टर हे त्यांनी फाडलं व त्यांनी अग्निदहन केलं. त्याच्या एका कार्यकर्त्यांनी त्याला थांबवलं, तरीसुद्धा त्यांनी मुद्दामून हे कृत्य केलं. त्या घटनेचा व डॉक्टर बाबासाहेबांचा जो झालेला अपमान आहे, त्याच्या विरोधात शिवसेना, युवासेना ही रस्त्यावर उतरलेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय गृहमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा यांना कळकळीची विनंती, त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी, त्याला अटक करावी. अन्यथा युवासेना, शिवसेना व आमची सर्व दलित बांधव हे रस्त्यावर उतरून जितेंद्र आव्हाड याला फिरून देणार नाही, हा त्याला शिवसेनेकडनं जाहीर इशारा आहे.
यावेळी युवा सेनेतर्फे योगेश बेलदार, दिगंबर नाडे, सनी रोकडे, भिवानंद काळे, शुभम पाटील, आकाश कोकाटे, निखिल कापडणीस, मिलिंद मोरे, श्रावण पवार, मनीष गांगुर्डे, ओमकार कांगले, गौरव मुर्तडक, अजय गरुड, जयंत शेजवळ, साहिल शेजवळ तसेच युवा सेनेचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.